माझं नाव आहे प्राध्यापक रामलिंग दिनकर हागवणे, वाडी कुर्ली. माझ्या कवितेचं नाव आहे आई आमची. आईने मडविले आम्हाला, आईने घडविले आम्हाला, आईने मडविले आम्हाला, आईने घडविले आम्हाला. आईने जग दाखविले सर्वांना, आईने विश्वात पुढे नेले सर्वांना. आई माझी संस्काराचे विद्यापीठ, आई माझी कार्याचे शक्तिपीठ. आईने मडविले आम्हाला, आईने घडविले आम्हाला. आई माझी मोठी कार्यशील, आई माझी थोर धैर्यशील, आई आमची कष्टशील, आई आमची शौर्यशील. आईने मडविले आम्हाला, आईने घडविले आम्हाला. आई आमची कर्मशील, आई आमची धर्मशील. माझी आई संस्कारशील, आई माझी संसारशील. आईने मडविले आम्हाला, आईने घडविले आम्हाला. आई माझी संकल्पशील, आई माझी संस्कृतीशील. लेक झाली जगती माता, तिने जन्म अख्ख्या जगता. आईने मडविले आम्हाला, आईने घडविले आम्हाला. आई आमची त्राता दाता, आई आमची त्राता दाता, जग आई आईनेच असे विधाता. आई आमची त्राता दाता, जग आईनेच असे विधाता. आईने मडविले आम्हाला, आईनेच घडविले आम्हाला. धन्यवाद.